Audio Jungle.
Start.
नमस्कार, RAJSATTAमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी राज पिलके. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहे ज्यांनी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा एक वलय निर्माण केलेला आहे आणि आज त्यांची 61 निमित्त त्यांच्या वाढदिवसाचे आज विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत आणि अर्थातच असं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलंच असेल. चिपळूण संगमेश्वरचे माजी आमदार तथा शिवसेनेचे उपनेते सदानंदभाई चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहे. चव्हाण साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला प्रथमतः वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you, thank you, आभारी आहे.
आज साहेब, आज आपली 61चा वाढदिवस आहे.
हो.
सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या एक कामगिरीचा संपूर्ण चिपळूण संगमेश्वरमध्ये एक चांगल्या पद्धतीने नावलौकिक आहे आणि आज 61 वर्ष झाल्यानंतर आपल्या वयाला आणि आपल्या कारकिर्दीला, तर ह्या सर्व पार्श्वभूमीवरती मागे वळून बघत असताना आपली काय भावना आहे?
खरं तर 61 वर्ष पूर्ण झाली, बघता बघता 61 वर्ष झाली आणि त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती जो जन्माला पृथ्वीवर येतो त्याला त्याच्या आयुष्यामध्ये मार्गक्रमण करत असताना बरंच काही पाहायला मिळतं, उपभोगायला मिळतं, आनंद, दुःख, सुख, दुःख सर्व काही. पण माझ्या दृष्टीने मी असा भाग्यवान आहे की मला सर्व काही उपभोगायला मिळालं. म्हणजे ते असं आहे की सामाजिक जीवनापासून, म्हणजे शालेय जीवनापासून ते अगदी शेवटपर्यंत, म्हणजे मी शालेय जीवनामध्ये अभ्यासामध्ये उत्तम एक आदर्श विद्यार्थी आणि एक पहिला येणारा शाळेतला हायस्कूलचा विद्यार्थी.
टॅलेंट.
कॉलेज केलं, इंजिनिअरिंग केलं, त्यामध्ये सुद्धा टॉप रँकमध्ये मी पास झालो. म्हणजे मला आनंद मिळत गेला. नंतर मी इंजिनियर म्हणून काम करताना डबल इन्क्रीमेंट मिळवण्यापर्यंत चांगलं काम केलं. म्हणजे माझ्या अधिकाऱ्यांनी मला माझं कौतुकच केलं. नंतर मग मी व्यवसायामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं समाधानी आणि व्यवसायामध्ये सुद्धा नोकरी सोडून व्यवसाय केल्यानंतर सुद्धा मी त्याच्यामध्ये प्रगतशीलच आहे. आणि असं कसं लिहिलेलं होतं आयुष्यामध्ये की बा परत मी या पॉलिटिक्समध्ये किंवा राजकारणामध्ये येईन असं मला यत्किंचितही त्याच्या सुई एवढं सुद्धा त्याचा मागं काही आमचा राजकारणाशी संबंध असताना मला याची संधी मिळाली आहे. शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद मिळाला, त्यांच्याबरोबर सहवास मला फार काळ सहवास मिळाला नाही पण मिळाला.
बर.
त्यांना दिलेला शब्द म्हणून अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये, म्हणजे जसं गांगरे ते चिवेली हे 10 किलोमीटर अंतर असून सुद्धा मी त्या ठिकाणी चालत जाऊन सुद्धा मी पहिला येऊ शकलो.
खूपच खडतर प्रवास.
तसं त्याहीपेक्षा कठीण जिथे
बरोबर. राजकारणात, बरोबर, परिस्थिती होती.
म्हणजे खडकावर म्हणजे गवताला भाले फुटतात अशी परिस्थिती असताना सुद्धा अगदी मी राजकारणामध्ये सुद्धा यशस्वी झालो.
हो.
म्हणजे सर्व काही मला मिळालं.
हो.
म्हणजे मी पृथ्वीवर आल्याच्या जन्माला आल्याचं मला सार्थक वाटलं. मी आईवडिलांची चांगली सेवा करू शकलो, मी मुलगा आहे. माझं कुटुंबाबरोबर मी एकत्र चांगल्या पद्धतीने राहू शकलो. माझ्या मित्रमंडळींबरोबर सुद्धा माझे चांगले हे आहेत. राजकीय मतभेद जरी वेगळे असले तरी त्यांच्याशी सुद्धा माझे मैत्रीचे संबंध आहेत.
मैत्रीपूर्ण.
कुणाशी टोकाचा, अगदी टोकाचा असा कुणाशी विरोध नाही. आणि एक नक्की म्हणतात, मी आता राजकारणात असल्यामुळे राजकारणाच्या तुम्ही मला विचारताच की पण कुठलाही मला वाटतं काँग्रेस कुठल्याही पक्षाचा व्यक्ती, म्हणजे लोक मागे बोलतात एकानं मला मित्र म्हणून, मला असं माझ्याकडे बघताना द्वेषाने बघत नाही किंवा मला तो वाईट पद्धतीनं हे करत नाही, संबोधित.
एक्झॅक्ट साहेब, आपण ही सारी पार्श्वभूमी सांगितली. मला वाटते 2009 साली ज्यावेळी शिवसेना या ठिकाणी गोत्यात होती, परिस्थिती फार खडतर होती आणि अशा परिस्थितीमध्ये हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या पाठीवरती थाप मारली, जा सदा, आपल्याला शिवसेनेचा झेंडा जो आहे तो डौलाने फडकवायचा आहे चिपळूण विधानसभा मतदारसंघावरती. आणि जसं तुम्ही आता बोललात की शिक्षणामध्ये जशी खडतर परिस्थितीतून तुम्ही तुमच्या टॅलेंटवरती यश संपादन केलं, त्याचप्रमाणे असं देखील बोललं जातं की सदानंद चव्हाण जे आहेत आमदार, माजी आमदार आणि त्यावेळेचे आमदार, हे यांच्याकडे अशी खिलाडी एक कौशल्य आहे, म्हणजे त्याला आपण वेगळ्या पद्धतीने म्हणून जुगारी आहे की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये काही परिस्थिती करू शकतात. तर या सर्व घडामोडीकडे पाहताना आपण कशा पद्धतीने शिवसेनेला त्या ठिकाणी उभारी दिली त्यावेळी?
खरं तर तो एक काळ माझ्या दृष्टीनं परीक्षेचा होता. अचानकपणे मला काय माहिती नाही काय असतं राजकारण, त्यातला कुठलाही अनुभव नसताना जेव्हा शिवसेना प्रमुख या ठिकाणी जेव्हा इथला विधानसभेचा आमदार गेल्यानंतर, पडल्यानंतर एक शिवसेना प्रमुखांना शब्द द्यायचा आहे.
तो फार मोठा कठीण प्रश्न होता. पण माझ्या तोंडातून कसं काय त्यांच्या आशीर्वादामुळे असेल किंवा दैवी शक्तीमुळे असेल, आईवडिलांच्या असेल किंवा जनतेचा आशीर्वाद मिळणार असेल म्हणून माझ्या तोंडातून शब्द गेला.
बरोबर. हं.
नलावडे साहेबांच्या साक्षीनं त्यावेळेस मला वाटतं शिंदे साहेबसुद्धा त्या पिरियडला त्या आमच्या इन्स्टिट्यूशनमध्ये आम्ही जे पास आउट होतो त्यावेळेस होते.
बरं.
उद्धव साहेब बाहेर होते. उद्धव साहेब त्यावेळेस इथे नव्हते.
नव्हते.
त्यावेळेस शिवसेना प्रमुख होते. म्हणजे उद्धव साहेब मला वाटतं परदेशी दौऱ्यावर होते त्यावेळेस.
हां.
आणि त्यांनी मला असं विचारलं की सदा चव्हाण तुम्ही सांगा तुमचे कोण नलावडे साहेब. तर मी सहज बोलून गेलो, साहेब आम्ही भगवा फडकवू. सचिन कदम, बाळा कदम, शशी चाळके, अनंत पवार, बुवा घोरपडे असे 5 जण सांगून आणि चंद्रकांत मोरे,
बरं. बरं. मोरे.
नलावडे साहेब होते, शिंदे साहेब होते. शिंदे साहेब अंबरनाथची नगरपालिका ते जिंकले होते, त्या नगरसेवकांना भेटायला लोक आले होते.
हां.
त्या पिरियडला साहेबांकडे आम्ही मी शब्द दिला आणि जो परतलो तो नंतर 2009च्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणूनच साहेबांना दर्शन बरेच त्यावेळेस मला शिवसेनेचे सर्वात कमी आमदार आले होते 44,
म्हणजे शिवसेनेचे कमी त्यामध्ये कमी मेरिटच्या ह्याच्यामध्ये देखील तुम्ही होतात, पण हो.
त्याच्यामध्ये मी आहे. हां, त्यावेळेस तो काळ होता. अजूनही मला ते लोकांचे म्हणजे ऋण विसरतात. बरीचशी मंडळी कोरोनामध्ये गेली, बरीचशी मंडळी गेल्या 15-20 वर्षामध्ये वयानुसार गेली, काही अपघाती गेली.
हं.
मला आज त्यांचं स्मरण करायला भाग, कारण त्या लोकांनी इतकं काय उचलून धरलं, एवढं काय मला प्रेम दिलं. आणि हा भगवा फडकवण्यासाठी एकट्याचं काम नाही, हे सोपं काम नाही. म्हणजे ते आमदार होणं वगैरे. त्याला आत्ता तर तुम्ही सगळं पाहताय, आता कॉम्पिटिशनमध्ये आता आमदार होण्याच्या स्टँडर्ड बदललेला आहे. त्याला म्हणजे ज्याच्याकडे खरोखर आर्थिक स्थिती जो मजबूत आहे तोच त्या आमदारकीला उतरू शकतो.
येस. बरोबर.
आणि हे सगळं पण त्यावेळेस जनतेच्या आशीर्वादावर की माणसावर माणसं पाहून, कामाला पाहून लोक मतं देत.
हो.
आज देत नाहीत अशाला भाग नाही, मी असं म्हणणार नाही, पण आता थोडासा ट्रेंड बदललेला आहे आणि त्या बदलल्या परिस्थितीनुसार आपल्याला जायला हवं. आता मोबाईलची दुनिया आली, मीडिया आला, सगळं काय आलं.
<laughs> होय.
खोटं बोललं तर ते मीडियावर समजा खरं असलं तरी ते खोटं कसं दाखवायचं, हे सगळं चालतंय.
हो.
आता त्या परिस्थितीत आपल्याला ते तसंच आपला स्टँडर्ड मी माझा सोडलेलं नाही, मी बदललेलं नाही. परंतु तो एक वेगळा आनंद. एक किस्सा सांगतो. त्या पिरियडला मातोश्रीवर आम्ही आमदार झाल्यानंतर, विजय झाल्यानंतर आम्ही गेलो. 101 कार्यकर्ते आमचे प्रमुख सगळे मोठ्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी निराशा होती.
निराशा कमी झाला असेल.
थोडंसं उद्धव साहेबसुद्धा नाराज होते, कारण त्याच पिरियडला आपले आमदार फार कमी आले.
हं.
मनसे बाजूला झाली होती, मनसेने बरीच मतं खाल्ली. मनसेचे त्यावेळेस 13 आमदार आले.
13 आमदार.
आणि मग त्यावेळेस तसं वातावरण मातोश्रीवर फार उत्साहाचं नव्हतं. तरी पण त्या पिरियडला मी गेल्यानंतर त्या ठिकाणी साहेबांची म्हणजे उद्धव साहेब भेटले, आमची सगळी मंडळी भेटले आणि साहेबांची भेट घेण्यासाठी आम्ही सगळे आग्रही होतो. मग आम्हाला ते मेसेज आला की साहेब आजारी आहेत, भेटणार नाही. आम्ही बराच वेळ थांबलो, रेंगाळलो, रवी म्हात्रेला सांगितलं, साहेब. तरी पण मग काय होता, निरोप आला की साहेब भेटणार नाही.
भेटणार.
मग आम्ही सगळे बाहेर निघालो.
बरं.
बाहेर निघताना आमचा गड बाहेर आपण एखाद नोटा बाहेर पडतो असं गडबड आवाज येतो, गडबड.
हो, हो, हो.
तो आवाज आल्यानंतर जिथनं निरोप असा होता की बा साहेब झोपलेत, आजारी आहेत, तर साहेबांच्या कानावर गेला आणि बाहेर पडता पडता, अरे काय चाललंय रवी बाहेर?
हां. हं.
आणि कोण आले?
हं.
चिपळूणचे लोक आलेत, आमदार.
हां.
अरे त्यांना थांबा थांबा, मला भेटायला आहे.
हां.
म्हणजे प्रत्यक्ष साहेबांनी कोणी साहेबांना निरोप पण पोचलेला नव्हता, पण साहेबांनी आमच्या ह्या गडबडीवर आम्हाला परत आतमध्ये बोलवलं. साहेब स्वतः आले. 15 ते 20 मिनिटं साहेबांनी साहेबांच्या जागा त्या हॉलमध्ये आमच्या त्या पुरली नाही मातोश्रीवर. सगळे त्यांच्या पायाशी असे सगळे, म्हणजे आम्ही तर खाली पायाशीच बसलो होतो, सगळे बसले होते खाली.
हं. बरोबर.
आणि साहेबांनी 15 मिनिटं भाषण केलं त्या इथं आणि आम्हाला आशीर्वाद. ह्याच्यासारखं राजकारणातलं सौभाग्य दुसरं कोणतंही नाही.
साहेबांचं आपल्यावर विशेष प्रेम होतं किंवा आपण काही दुसरं असं म्हणू शकतो की अटॅचमेंट, म्हणजे जसं बाळासाहेबांनी आपल्या खांद्यावरती थाप मारली आणि त्याच्यानंतर जो तुम्हाला अनपेक्षित जो राजयोग होता तो देखील आपल्याला आमदारकी.
नाही, त्याच्यामध्ये मी असं स्पष्ट म्हणेन की त्याच्यामध्ये मी म्हणजे उद्धवजींनी सुद्धा चांगलीच साथ दिली.
हां. हं.
मी आज जरी थोडंसं माझ्या दुसऱ्या वाटेने जरी आज असलो, शिवसेना शब्दाशी जसे बांधील आहे, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं साथ दिली. आजही सगळी राजकीयदृष्ट्या सगळी मंडळी चांगली साथ देत आहेत. मला मिळालं ते काही जण असं म्हणतात की तुम्ही चूक केली असं तसं. मला असं वाटत नाही की जेवढं आपल्याला अपेक्षित आहे तेवढं मिळालेलं आहे. राजकारणात कधीही म्हणजे ही जी हे असते भूक कधी कमी होत नाही.
बरोबर.
परंतु आणि आणि कुणाला नको असतं, मला सुद्धा नको असेल भाग नाही. परंतु मी म्हणजे माझ्या दृष्टीनं माझ्या मागचा आयुष्यातला सगळं हे पाहिलं, त्याच्यामध्ये जे मला मिळालं ते प्रचंड काही मिळालं. मी नाही कुठल्या आमदाराचा मुलगा, ना माझ्या ग्रामपंचायत सरपंचाचा मुलगा, ना ग्रामपंचायत सदस्याचा मुलगा.
कुठली राजकीय पार्श्वभूमी नसते.
ग्रामपंचायत काय असते हे सुद्धा आमच्या कुटुंबाला कधी माहिती नसेल.
माहिती.
ते एवढं मिळालेलं मी समाधानी आहे. त्याच्यामुळे जीवन जगण्यामध्ये आनंद कशामध्ये मिळवायचा, तर निव्वळ राजकारणामध्ये मिळवावा असं नाही, तर मिळाला ना.
बरोबर.
मी परमार्थामध्ये आनंद मिळवला. माझी आता कुटुंबामध्ये आनंद मिळवतो.
समजलं.
माझी मुलं डॉक्टर आहेत, माझी सगळी कुटुंब एकत्र आहे, आज एका घरात राहतोय. याच्यासारखं या सगळ्याच गोष्टी आनंदाच्याच आहेत. आणि दुःख असतात ते मोठ्या आनंदामध्ये ती पचली जातात. दुःखही भरपूर मिळालेले आहे. म्हणजे समजा 2 निवडणुका जिंकल्यानंतर एक निवडणूक जेव्हा पराभूत झालो तर दुःख नक्की झालं, पण 2 जिंकल्या ना, त्याचा आनंद मिळालाच ना.
साहेब, ह्या विषयावरती येतो. एक थोडासा भावनिक विषय आहे. दोन निवडणुका आपण चांगल्या मतांनी निवडून आलात. त्याच्यानंतर 2019ची जी निवडणूक होती तो एक भांडवल करून किंवा एका विषयाचं भांडवल करून तो विषय देखील आपल्याला माहीत आहे. पण ह्या साऱ्या घडामोडी होत असताना आपली मनस्थिती काय होती? म्हणजे त्यानंतर मला वाटते अशा आपली मनस्थिती समजून घ्यायचा.
तुम्हाला एक सांगतो, काही नाही, मी निवडणुकीमध्ये पराभूत होऊ शकत नाही, पण माझ्या नशिबामध्ये त्या निवडणुकीमध्ये पराभव लिहिलेला होता. मग तो कसा होणार? त्या होण्यासाठी ह्या घटना घडल्या आणि त्या घटनेचा आनंदाने मी स्वीकार करतो, कारण त्या घटनेवर मी मात करू शकलो लोकांच्या आशीर्वादामुळे सगळ्यांच्या. ह्या घटना काही कोणी जाणून बुजून घडल्या नाहीत ना, पण त्याचं दुःख प्रचंड आहे. ती घटना घडायला नको होती माझ्या आयुष्यात. भांडवल तर स्वाभाविक आहे, राजकारणाचा हा एक भाग आहे, ते करणारच. आणि ते दुसऱ्याला संधी त्यावेळेला माझ्या कदाचित त्यावेळेला राजयोग नव्हता आणि त्याच्यासाठी पराभूत व्हायला काहीतरी कारण निमित्त लागतं, तर ते निमित्त झालं असावं कदाचित. पण त्याच्यामुळे असं काही नाही. कदाचित आत्ता तुम्ही जर पाहता माझी एकंदरीत कुठलंही मला टेन्शन नाही, मी अत्यंत निरोगी आहे, सगळं चांगलं आनंदात चाललेलं आहे. तर कदाचित त्यावेळेस ते घडलं आणि माझा पराभव झाला, ते मला वाटतं माझ्या फायद्यासाठीच झालं. त्याच्यामुळे माझं काही नुकसान झालं नाही. मला कदाचित त्याची गरज होती त्या गॅपची, आणि ती गॅप मी जर आमदार झालो असतो तर कदाचित मला पुढे फार दुःखाला सामोरं जावं लागलं असतं. मला त्याची गरज होती आणि ती गरज ती लिहिलेली होती आणि त्याला निमित्त आहे ते, कारण त्याचं भांडवल तर स्वाभाविक आहे, भांडवल करायचंच असतं, करावंच लागणार, कारण पॉलिटिक्स अशा पद्धतीचं आता दंडवते पूर्वीची जी मंडळी होती तशा पद्धतीचं पॉलिटिक्स राहिलं नाही आता. आता तर पॉलिटिक्सची दिशा बदललेली आहे, त्यामुळे तो काही प्रॉब्लेम नाही.
वेगळे मुद्दे आहेत, वेगळे
म्हणजे मला त्याच्याबद्दल काय वाटत नाही.
सर्व निश्चितच साहेब, आपण होणाऱ्या घटनांकडे किंवा परिस्थितीकडे अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून पाहता. पण या सर्व झालं असताना देखील 2019 चा पराभवाच्या नंतर देखील आज 2024 आहे. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण अखंडितपणे आहे तसंच आपलं काम चालू केलेलं आहे. म्हणजे अगदी सामाजिक असू दे, सगळ्या कार्यक्रमांना आपली हजेरी असते. आणि याला अनुसरून एक असा प्रश्न की आपल्या 10 वर्ष आमदारकीचा कालावधी आणि त्यानंतरचे 5 वर्ष पुढे, तर या संपूर्ण कालावधीमध्ये चिपळूण संगमेश्वरसाठी एखादं मोठं असं आपलं काय डोक्यामध्ये उद्दिष्ट आहे किंवा होतं की मोठं ते काम व्हायला पाहिजे होतं विकास कामाच्या दृष्टीने?
मला जे जे माझा एक असा भाग होता की मी दुर्गम भागातून आलेलो असल्यामुळे, मी शहरी भागातला नसल्यामुळे दुर्गम भागातील कानाकोपऱ्यामध्ये ज्या लोकांना ज्या सोयीसुविधा मिळाल्या नाहीत त्यांना त्या मिळाव्यात ह्या उद्देशाने मी काम करत होतो. मी स्वतः एखाद्या मला माझ्याकडे लोक आल्यानंतर भेटायला निवेदन घेऊन बा माझं हे काम व्हायला पाहिजे, तर मी त्याला स्पष्ट म्हणायचो, मी येऊन बघतो आणि मग आपण ते कसं करायचं ते करू. मी तुम्हाला सांगतो, धनगरवाड्याच्या टोकावर सुद्धा मी चालत गेलो. आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये खलिफा धनगरवाडी म्हणून आहे, त्या धनगरवाडीवर जायचं म्हणजे ती 2.5 ते 3 तास लागतात, तिथे चालत सुद्धा गेलो. अशी कितीतरी ठिकाणे आहेत की गवळी समाज फार डोंगरात काय काय ठिकाणी राहतो, त्या त्या ठिकाणी जाऊन स्वतः मी मग त्या ठिकाणी रस्त्यांची गरज आहे, काही ठिकाणी पाण्याची गरज आहे, म्हणजे मी काम केलं. प्रत्येक आमदार किंवा प्रत्येक लोकप्रतिनिधी ते प्रयत्न करत असतो, पण मला आनंद एवढाच आहे की ज्या ठिकाणी जे शक्य नव्हतं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. ते काम मोठं असेल किंवा छोटं असेल, कदाचित त्या 5-10 घरांसाठी ते मोठं असेल. आणि त्याच्यानंतर मग मला आम्ही त्या माझ्याबरोबरचे सहकारी शशीधरजी सारखी सगळीच मंडळी आम्ही त्याबरोबर असायचे. आम्ही एकटाच नाही, आम्ही चालत वगैरे जाऊन मजा फार आम्ही त्या राजकारणात सुद्धा आनंद लुटला, लोकांचा विकास करता करता. आणि मी समाधानी आहे. म्हणजे काही गोष्टी अजून व्हायला पाहिजे होत्या. प्रत्येकाला वाटतं की अजून आपण मरेपर्यंत आमदार राहावं, मंत्री व्हावं, हे व्हावं. परंतु तू ग्रामपंचायतीचा सदस्य होण्याच्या लायकीचा नव्हतास, तू आमदार झालायस म्हणून तू मंत्री व्हायचं म्हणतोयस किंवा पुढे आमदार परत खासदार व्हायचं म्हणतोयस. त्यामुळे मी आता थांबलोय किंवा व्यासपीठ सोडलंय किंवा मी आता राजकारणातनं कुठे थोडंसं थांबलोय असं नाही. तुम्ही म्हणते कार्यक्रम वगैरे जे काही जेवढे निमंत्रण येतात तेवढे अटेंड होण्याचा आम्ही आमचं कुटुंब आम्ही करतोय. आमची ती बांधिलकी आहे, त्या बांधिलकीच्या भावनेतनं आपण ते काम करतोय. आणि आता जे जे पदरात पडेल ते ते उपभोगायचं.
जाता जाता शेवटचा प्रश्न, शिवसेनेमध्ये पडलेली दुफळी, त्यानंतर आपल्या मनाची तयारी नसताना देखील, म्हणजे सर्व भावनिक परिस्थिती असताना एकनाथ शिंदेंचं कार्यपद्धती पाहून आपण शिंदे गटामध्ये किंवा शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी जाऊन हे केलं. दुसऱ्या बाजूला 19ला जे आपले विरोधक होते शेखर निकम, ते आपल्या अलायन्समध्ये आहेत. दुसऱ्या बाजूने ते तुमचे संबंध म्हणजे नातेवाईक पण आहे आणि त्यासोबतच कार्यकर्त्यांचा वाढत असलेला आग्रह की साहेब तुम्ही तुमचं नेतृत्व आम्हाला पुन्हा पाहिजे. तर ह्या सर्व घडामोडीमध्ये काय आपली भूमिका काय असणार आहे?
आत्ताच्या राजकारणातल्या पूर्वीच्या राजकारणात बराच फरक आहे. आजच्या कंडिशनला अशी सिच्युएशन दिसते की आज मला वाटतं पवारसाहेब येत आहेत, परवा अजितदादा आले होते चिपळूणमध्ये. आणि आत्ताच्या सिच्युएशनमध्ये जनता काही एवढी खुळी नाही आहे, जनतेला पण कळते की आजच्या कंडिशनमध्ये हे दोनच उमेदवार आज रिंगणामध्ये दिसत आहेत, अशी स्थिती आहे. आणि आपल्या ते चित्र आजच्या कंडिशन तर दिसतेच.
बरोबर.
परंतु अजितदादा भाजपबरोबर येतील असं कोणाला वाटत होतं का? आधीच्या रात्री माहिती होतं का? दुसऱ्या दिवशी दुपारी शपथ घेतली. शिंदे साहेब परत किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना अलायन्स होईल कोणाला वाटत होतं का?
नाही वाटत.
त्यामुळे अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, निवडणुका आता अजून येणार आहेत. दिवसा दिवसानंतर काय काय बदल होतील ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि ते झाल्यानंतर कदाचित मला निवडणूक लढवावी सुद्धा लागेल. असं कुठे आहे म्हणजे की आज उद्या विधानसभा निवडणूक जाहीर झाली आहे त्याच्यामध्ये मला उद्या म्हणजे आजच मला संधी मिळणार नाही असं नाही आहे. पण जरी मिळाली तरी उत्तम, नाही मिळाली तरी उत्तम. जे पक्षाचा आदेश येईल त्या पद्धतीने काम करत राहू. फक्त दुर्दैवानं ज्या बाळासाहेबांना म्हणजे शिवसेना प्रमुखांना आम्ही शब्द देऊन आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही भगवा फडकवला होता, जर का या ठिकाणी शिवसेना या शब्दाला तिथे जरी मिळत नसेल म्हणजे किंवा निवडणुकीमध्ये होईल किंवा भगवा फडकवायची परिस्थिती, जो भगवा आम्ही फडकवला तो भगवा अबाधित राहण्याचं काम सुद्धा आमचंच आहे ना. तेव्हा आम्हाला ती संधी मिळावी अशी आमची शिंदे साहेबांकडं आग्रही मागणी आहे. ते त्यांच्याकडे प्रत्येक वेळी लोकं घेऊन जा, तुम्ही लॉबिंग करा, इथे काही आवश्यकता नाही. कारण ते त्यांना चांगला अनुभव आहे चिपळूणचा, आणि चिपळूणचं आणि शिवसेना प्रमुखांचं काय नातं आहे ते त्यांना ज्ञात आहे. ज्यांनी इथला भगवा उतरल्यानंतर डोळ्यातनं अश्रू काढले शिवसेना प्रमुखांनी, ते शिंदे साहेबांना सुद्धा माहिती आहे, उद्धवजींना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे इथे भगवा किंवा शिवसेना राहील अशा पद्धतीचा प्रयत्न नक्की होईल म्हणजे शिंदे साहेबांकडून.
असं मला वाटतंय, मला मनोमन खात्री आहे. नाहीतरी ते जे आदेश देतील त्या पद्धतीनंच आम्ही सर्व मंडळी सामोरं जायला तयार आहोत. त्याच्यामध्ये कुठलाही असमाधानी, असंतुष्ट किंवा काही आवश्यकता नाही, चुकीची पावलं उचलण्याची गरज नाही असं मला वाटतं. आणि जे कोणी लढतील त्यांना आमच्या शुभेच्छा असतील, कारण शेवटी निवडणुकीला उभं नुसतं राहणं आणि निवडून येणं सुद्धा महत्त्वाचं आहे ना.
येस.
तर नुसतं निवडणुकीची संधी उपयोगाची नाही, निवडणुकीला जर उभं राहायचं झालं तर आता निवडून यावंच लागेल. आणि मग इथला भगवा अबाधित ठेवण्याचं किंवा इथलं शिवसेना अबाधित ठेवण्याचं काम आम्हाला करावं अशी संधी मिळेल अशी आमची इच्छा आहे, असं आम्हाला वाटतंय. अजून निवडणुका 15 दिवसांनी लागतील, 8 दिवसांनी लागतील, महिन्यानं होतील, तोपर्यंत एक एक दिवसाने काही अदलबदल होत राहतील.
तर हे होते माजी आमदार सदानंदभाई चव्हाण तथा शिवसेना उपनेते. यांचा आज 61 निमित्त आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. नावाप्रमाणे सदानंद हे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवलं. परिस्थिती कुठलीही असू दे, त्याच्याकडे सकारात्मकदृष्ट्या पाहून येणाऱ्या परिस्थितीतून चांगली दिशा गाठायची आणि बाळासाहेबांचे ज्यांच्यावर अतिशय विश्वास टाकून जबाबदारी दिली होती, त्यांनी समर्थपणे पेलली होती आणि चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केली होती, आत्ता देखील चालू आहे. भविष्याचे वेध कोणी सांगू शकत नाही, परंतु त्यांची सकारात्मकता पाहता भविष्याची नांदी काय असेल येणारा आगामी काळच आपल्याला सांगू शकतो. तोपर्यंत तुर्तास इथेच थांबूया. चव्हाण साहेब, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you, आभारी आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.